न्यूज सदैव आपल्या सेवे आज स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांची बारावी पुण्यतिथी आहे आणि खऱ्या मुख्यतः पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि गेले अनेक वर्षापासून जी भूमिपुत्रांची मागणी आहे या विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं आणि ते का द्यावं ही सगळ्यांना कल्पना आहे की दोन वेळा खासदार होते सहा वेळा आमदार होते विरोधी पक्षनेते होते आणि या समाजातले ते भूषण होते आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी आहे आणि मागणी म्हणण्यापेक्षा भीत तो आमचा अधिकार समजतो हक्क समजतो आणि शासनाने महाराष्ट्र सरकारने तर पॉझिटिव्ह रिटी पाठवलेलं आहे या संदर्भात मी देखील मंत्री महोदयांशी भेटलो खास करून महाराष्ट्राचे जे राज्यमंत्री आहेत गुरुधर साहेब यांच्याशी देखील चर्चा केली आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला जेणेकरून म्हणजे त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट जाणवत होतं की ह्या विमानतळाला दिभा पाटील साहेबांचं नाव द्यायचं सकारात्मक चर्चा चालू आहे आणि तुम्ही हे बोलता की असं काय झालं नाही तर पुढची रणनीती असेल ती वेगळी असेल आगरी कोळी समाज हा लढवय समाज आहे आणि आम्ही आमचा हक्क मिळवणारच ते कुठल्याही परिस्थितीत वेळ कशी असू दे पण आम्ही आमचा हक्क मिळवणार अरे अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजे नहीं जाते अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजे नहीं जाते जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आते हैं आपल्यासाठी आपल्या मागणीसाठी जी आपण रॅली काढली आणि त्या रॅली सहभागी मंचामधील सर्व सन्माननीय आणि सर्व आणि खरं म्हटलं तर गेल्या अनेक वर्षापासून हा लढा चालू आहे सगळ्यात तर ज्यांनी ज्यांनी हा वेळा चालू ठेवला आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतोय आणि आजच्या या दिवशी स्वर्गीय दुका पाटील साहेबांना श्रद्धांजली वाहताना मी त्यांच्या कार्यालयात सलाम करतो कारण आज त्यांच्या कार्यामुळं त्यांच्या पुण्यामुळं हा संपूर्ण समाज एकवटला आहे आणि म्हणूनच त्यांना श्रद्धांजली आहे आपण सगळीकडे पाहतो विषय नवीन माझे सत्तावीस लागण आमच्या कल्याण मंडळीला देखील आहे त्यांचा देखील विषय होता प्रत्येक ठिकाणी आज आपण वेळ पाहतो की सगळ्याच ठिकाणी आपल्या सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांना या आगरी कोळी समाजाला आपल्या न्याय हक्कासाठी लढावं लागत आहे परंतु आज आपण पाहिलं असेल आपले व्यवसाय होते रेदीचा व्यवसाय असेल डगचा असेल भूटांचा असेल आज आपल्या समोर अशा जगा इथं बसलेले आहे त्यांच्या समोर पोटावर आपला गुडोध चालू तिकडे चौपाटी चौकाटी कालिगावला आपण हातायच आज इथं नवीन मुंबई विमानतळाला स्वर्गीय जीवाजी साहेबांचं नाव द्यावं आणि ते नाव क्या द्यावं हे देखील राज्य शासन आणि केंद्र शासन दोघांनी माहीत आहे तरी सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत अंतापर्यंत वाट का पाहिला मी हे वर्षी जेव्हा कार्यक्रमात एका होतो मी तशापर्यंत साहेब बोललो की आपण आज आपण पाहिलं हजारोच्या संख्येने समाज बांधव गहिरी आपले ज्येष्ठ असतील आपली मुला असतील अरुण वैगेरे हो खूप मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये सहभागी परंतु आपण पाच जिल्ह्यामध्ये आपण बोलतो पाच जिल्ह्यामध्ये आपण सगळे आहोत आपलं अस्तित्व आहे आपलं वर्चस्वी आहे परंतु पाच लोकांची भाषणात बोललो होतो मी सांगतो की मूठ काय दिसत नाही दोन तीन लाख लोकांचा मोर्चे घ्यायला पाहिजे काही लोकांनी माझ्यावर टीका घेऊन सुद्धा केली आणि मी सांगतो ही अशी ती गोष्ट आहे का आपल्यासाठी ह्या दिवशी तुम्ही एवढी लोक मंत्रालयावर जाल द्या मी सांगतो या पाचशे जिल्ह्यांमध्ये आपले प्रश्न आहेत ना हे शासनाचे मंत्री आपल्याकडे आणि येतील परंतु याच्यासाठी एक ना एक दिवस आपल्याला हे करावं लागेल आज पत्रकारांनी मला विचारलं की उद्या हे नाव नाही तर काय काय मी त्यांना सांगितलं कदाचित तुम्ही आधीपर्यंतची पार्श्वभूमी तुम्हाला मला असेल तुम्हाला माहित आहे काहीतरी कोणी सभात आहे आम्ही हात जोडतोही आणि आमचं ना ऐकलं हात जोडतोय ही लक्षात आमची अध्यक्षते करावणार शास्त्रामध्ये मध्ये असेल की आपले राज्यमंत्री आहेत मोठे जो मोहसे आहेत त्यांना मी प्रत्यक्ष भेटलो त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यांनी मला सांगितलं का पत्रकार मंडळी त्यांना विचारू शकता त्यांनी मला सांगितलं का केंद्र सरकार हे या विमानतळाला स्वर्गीय दिपा पाटील साहेबांचं नाव द्यावं याविषयी सकारात्मक आहे फक्त उशीर का लागतो मला काही माहिती अजून कदाचित आपल्या आंदोलने त्यांना आले असतील तेही आपण करू मी फक्त आजच्या दिवशी सुद्धा एवढंच सांगेन की आज जेव्हा हे एवढा मोठा जनसमुदाय आणि ती रॅली पाहिले ना खरोखरच माझं पण म्हणून आणि मला माहित होत कोणालाही आमंत्रण नव्हतं मलाही नव्हतं मला काल माझ्या भाषेने सांगितलं मला माहित होत हिमा पाटील साहेबांची पुणे आहे परंतु काल माझ्या भाषेने सांगितलं तर त्यानिमित्त अशाशी रॅली निघणार आहे आणि लगेच मी संध्याकाळी सहा वाजता माझी मागित दिली आणि आज त्या रॅलीशी सभा माझं भाष्य संपूर्ण एकच डायलॉग तुम्हाला सगळ्यांना ऐकूय छगन बंडळ साहेबांनी बोलला होता ओबीसी समाजाचे आणि खूप चांगला डायलॉग आहे अधिकार की लढाईने निमंत्रण बीजेपी अधिकार की लढाई निमंत्रण भेजे भी जाते जिनका जमीन जीता है वो खुद कर समर्थन बना और हाथ हाँ, याद रखो और हाथ याद रखो अगर हमारे हक हाँ पे अगर हमारे हक हाँ पे कोई आ जाती है तो टकराना जरूरी है एकनाथ नको एवढं बोलतोय आणि मी आपल्या सगळ्यांना सांगतोय मनापासून मी आपल्या सोबत आहे इकडं येतानाच माझी राजकीय पायकानं बाहेर काढली होती स्पष्ट सांगतो इथं काहीही राजकीय नाही आणि कोणाही नाही परंतु या आपल्या न्याय आपण लढू मागच्या वेळेस मी सभेमध्ये सांगितलं होतं की महिन्यातून एक दिवस कुणी सांगायचे दहशतवादी साहेबांना विनंती केली होती तुम्ही एक दिवस मला द्या मी या समाजाचा खासदार आहे बघा मला कल्पना आहे मी खासदार होताना सगळ्या समाजाच्या लोकांनी मला भरभरून मतदान केले परंतु मी खासदार लढवणे इतपत लायक जर कोणी केलं असेल तर या समाजाने ग्रामपंचायत जिल्हा परिषद आणि खासदार म्हणूनच या समाजाचे तेवढे ऋण माझ्यावर आहे हरकत नाही त्यानंतर पुन्हा विषय झाला नाही परंतु आता मी आपल्याला सांगतो मी उद्या देईन आणि महिन्यातून दोन दिवस एक ठाणे जिल्ह्यासाठी असेल आणि एक रायगड जिल्ह्यासाठी असेल मी उद्या अनाऊन्स करेन की प्रत्येक महिन्याचा पहिला संवाद आठवड्याचा किंवा दुसऱ्या आठवड्याचा संवाद हे दोन जिल्ह्यासाठी मी देईन आणि मी उद्याच अनाऊन्स करेन आणि ह्या गोष्टीसाठी लढ्यात शंभर टक्के सक्रियपणे आता आणि माझ्या परिबलाचाच सहभाग असेल